भगवंताला प्रणाम.
Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam, mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, Parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक timki टिमकीच्या वतीने तीन नंबर गट एक charcha baithak चालू आहे. भाऊचं नाव नंदनवार भाऊच्या घरी charcha baithak चालू आहे. या चर्चा बैठकीवरती स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. तसेच माझे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार प्रणाम. तसेच सेवक सेवकी तीन नंबर गट सर्वांना माझा नमस्कार. पहा सेवकांनो, मी ह्या मार्गामध्ये दुःखी चाललेला आहो. ह्या दुःखापासून <clears throat> उभरलेला आहो. तर माझा एक अनुभव आहे दवाखान्यातला, आता आठव्या महिन्यातलाच. मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता. तर बाहेर मी चेकअप केला होता, तर ते एकाच साईडला किडनी स्टोन आहे म्हणून सांगितलं होता. तर मी घाबरलो का किडनी स्टोन आराम होऊन नाही राहिला बा. मा डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने सांगितलं का किडनी स्टोन ते किडनीवरती बहुत सुजन आली आहे, तुरंत ऑपरेशन केलं नाही तर मग तुम्हाला प्रॉब्लेम होईल म्हणून. तर मी मेडिकलला भरती झालो. मेडिकलला भरती झाल्यानंतर माझे चेकअप झाला, सोनोग्राफी वगैरे सर्व झालं. तिथे दोन्ही बाजूला निघाला किडनी स्टोन, दोन्ही बाजूला निघाला. तर त्यावेळं आपल्या षष्टीचे हवन हवन येणार होतं. तर तर मला असं वाटलं का भगवंता माझ्या इथं ऑपरेशन होईन, मी इथेच राहीन, तर माझ्या घरी कोण षष्टीचे हवन निपटवणार म्हणून. तर त्याच वेळं माझ्या ऑपरेशन झालं आणि त्याच वेळं माझ्या दोन्ही बाजूचे ऑपरेशन झाले. अचानक डॉक्टरला विचारलं तर म्हणे तो पंधरा दिवसाच्या नंतर, महिना दीड महिन्याच्या नंतर दुसऱ्या बाजूच्या करा पडेल म्हणे ऑपरेशन. पण त्या एकाच वेळात माझ्या दोन्ही बाजूचे ऑपरेशन झाले. ते कृपा. आणि षष्टीच्या हवनाच्या दोन दिवसा पहिलं मला सुट्टी झाली, मला बसणं बी नाही होत होतं. तर आपले निकोरे भाऊ यांनी मला सपोर्ट देऊन थोडंसं हवन कार्यात बी आणि ते षष्टीचे हवन बी निपटून गेले माझे. भगवंताची इतकी लीला की का इतकं दुःख असल्यावर बी भगवंताजवळ विनंती केली तर आपण म्हणजे हवन कार्य घडून गेले. माझ्या हातून मला हे विश्वास नव्हता का घ मी षष्टीचे हवन घडू शकेल म्हणून. इतकेच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काय भूलचूक झाली असेल भगवंता मी क्षमा मागते, सेवकांनाही क्षमा मागते. इतके बोलतो.
सात तारखेला सात तारखेला ऑर्केस्ट्रा.
आणि कळमना गावामध्ये सात तारखेच्या ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. सर्व सेवकांना
जास्तीत जास्त
ज्या आजूबाजूच्या सेवकांना बी सांगून जास्तीत जास्त सेवक येऊन त्याचा लाभ घेतील आणि महाप्रसादाचा बी लाभ घेतील, विनंती.
नमस्कार.